सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग नांदेड, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ, फेस्कॉम मराठवाडा प्रादेशिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त कार्यशाळा संपन्न करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हाधिकारी अभिजित राऊत, अध्यक्ष श्रीमती दलजीत कौर जज, या कार्यक्रमाचे विनीत शिवानंद मेनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड, अशोक तेरकर, डॉक्टर हंसराज वैद्य व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वागावं हे एक मूल्य म्हणून आपल्या समाजात आलं पाहिजे. फक्त कायद्याचा बडगा उगारून नाही केलं तर हे होईल असं सांगून करण्याऐवजी आपण जर हे ऑर्गॅनिकली त्याला जर असं ग्रो केलं की समाजामध्येच जडणघडण होत असताना ज्येष्ठ नागरिकांच्या विषयी कशी आपली भावना असावी, तर मला वाटतं की मग हा कायदा जो आहे हा वापरण्याची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही. आणि तेच खरं तर आपल्याला आता फलित इथून पुढे अपेक्षित आहे. त्यासाठी समाजात एक फार मोठं मंथन होणं अपेक्षित आहे की खरंच आपण जे एकीकडे म्हणतो की भारत आपला युवा समाज आहे, युवा समाज आहे, परंतु आज खरी परिस्थिती जर बघितली तर भारतातलीच काही राज्य आता हळूहळू एजिंगकडे वळायला लागलेली आहेत. जशी सिटीजनची लोकसंख्या ही जास्त होत आहे आणि भारतातही ते होणार आहे, कारण तो जसा जसा देशाचा विकास होतो तसं तशा या गोष्टी होत असतात, ते स्वाभाविक आहे. आणि गेल्या काळामध्ये आपण जे बर्थ कंट्रोल आणि इतर गोष्टी केल्या त्या अनुषंगाने आता आपला जो फर्टिलिटी रेट आहे, जन्मदर आहे, तो सुद्धा स्टॅबिलाइज झालेला आहे. त्यामुळे आगामी काळात ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही वाढणारच आहे. त्यामुळे ते गृहीत धरून आपल्याला आता दोन्ही गोष्टी कराव्या लागतील. एकतर सामाजिक स्तरावरती आपल्याला एक चांगल्या प्रकारे सद्भावना निर्माण करावी लागेल आणि दुसरीकडे कायदेशीर किंवा प्रशासनिक जी जबाबदारी आहे ती सुद्धा तेवढ्याच निर्भीडपणे पार पाडावी लागेल.
आपण जर आपली जबाबदारी आपलं आपल्या जबाबदारीचं भान ठेवलं तर हे जे आपली सेकंड इनिंग आहे ते सुकर होईल, सुसह्य होईल, कुठेही आपल्याला आपल्यावर काहीतरी अन्याय अत्याचार होत आहे असं वाटणार नाही. हे झाली शहरी भागाची गोष्ट. पण ती बाब आहे, आपण आत्मचिंतन करायला पाहिजे. जेव्हा आपण भौतिक संपत्ती यालाच आपण प्राधान्य दिलेलं आहे, माझे मुलंच माझी संपत्ती आहे, तसं आपण कधीही पाहिलं नाही, त्यांनासाठी वेळ नाही. जेव्हा एकत्र पद्धती आहे, एकत्र कुटुंब पद्धती आहे, संध्याकाळचं एक वेळचं जेवण तरी आपण आपल्या कुटुंबियांसोबत आपल्या.
नांदेड जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक दिनाच्या मी शुभेच्छा देतो आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाकडून आज खूप मोठ्या उत्साहामध्ये आज आपण ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करत आहोत. ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने मी सर्व ज्येष्ठांना आवाहन करू इच्छितो की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील, त्या समस्या आपण जर आमच्यापर्यंत पोहोचवल्यात तर आपण त्याचा निराकरण करू आणि त्याच्यात मार्ग काढू आणि योग्य ते सल्ला देऊ आणि आपलं जीवन एक सुखकर समाधानी आनंदी जगावं या उद्देशाने आमच्या कार्यालयाकडून आम्ही प्रयत्न करूया. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय अभिजित राऊत साहेब यांनीही या ठिकाणी येऊन मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच सन्माननीय दलजीत कौर मॅडम जे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या भाषणातून सर्वांना व्यवस्थित एकदम छान मार्गदर्शन केलेलं आहे. या ज्येष्ठ नागरिक कार्यशाळेच्या माध्यमातून ज्या काही शासनाच्या योजना असतील त्या योजना प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांपर्यंत कशा पोहोचतील यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एकही ज्येष्ठ नागरिक आपल्या जिल्ह्यातला या योजनेपासून, शासनाच्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ आणि त्या अनुषंगाने सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी शुभेच्छा देतो आणि धन्यवादही व्यक्त करतो.
मी डॉक्टर हंसराज वैद्य, फेस्कॉम उत्तर मराठवाडा प्रादेशिक अध्यक्ष या नात्यानं सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी आज ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आजचा जो कार्यक्रम शिवानंद निमगिरे साहेबांनी अरेंज केला, या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आदरणीय कलेक्टर साहेब सर्वांचे लाडके, तसेच जज मॅडम हे अध्यक्ष राहिल्या. अनेक आपले नांदेडमधले सगळे अधिकारी हजर राहिले आणि मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आणि आम्हाला खरं म्हणजे हा कार्यक्रम अगदी आगळा वेगळा वाटला. आज त्यांनी शुभेच्छा दिल्या आम्हाला सगळ्यांना, आपल्याला कार्यान्वित ज्या काही हे आहेत योजना आहेत त्या सांगितल्या. त्या योजना खूप चांगल्या आहेत. या सध्याच्या सरकारकडनं लाडक्या शिंदे साहेबांचे मुख्यमंत्री यांच्याकडनं आम्ही अशी अपेक्षा करतो आजच्या दिनानिमित्त की त्यांनी लाडके मायबाप योजना आणावी आणि त्या अंतर्गत त्यांनी तीन हजार पाचशे रुपये महिना ज्येष्ठ नागरिकांना जिथे अत्यंत गरज आहे त्यांना दिल्या तर खूप मोठं एक जगातलं वेगळं उदाहरण त्यांच्या काळात होईल असं वाटतं. एवढंच सांगतो, विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.
फेस्कॉमचा उपाध्यक्ष म्हणून मी आजच्या एक ऑक्टोबर ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त समस्त ज्येष्ठ नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. एक ऑक्टोबरला सर्वत्र एक ऑक्टोबर एक मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे नांदेडला देखील आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना विविध शासनाच्या योजना ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात आणि ज्येष्ठांचे जे काही प्रश्न आहेत त्यावर देखील चर्चा व्हावी अशा दृष्टीने हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे.
फेस्कॉम आणि पूर्ण भारतामध्ये अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांचे अडीअडचणी प्रश्न सुटावेत यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतो आणि त्या दृष्टीने शासन आणि शा प्रत्येक जिल्ह्याच्या प्रशासनाचे अधिकारी हे सकारात्मक त्या दृष्टीने विचार करतात, ज्येष्ठ नागरिकांना सहकार्य करतात. त्यामुळे आजच्या दिवसाच्या निमित्ताने मी या सर्वांचंच मी मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वा, छान.